गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी भक्त हो, आज आपण ज्याची वाट पाहत होतो त्या साक्षात दत्तगुरूंचं दर्शन घेण्यासाठी आपण जातोय गिरनारला. तब्बल 25 वर्ष गिरनारची वारी करणारा हा समूह आज याच्यासोबत मला गिरनारचं दर्शन घेण्याचं मोठं भाग्य मिळालंय आणि त्यांच्यासोबत मी चाललोय गिरनारला. थोड्याच वेळात या ठिकाणी सौराष्ट्र एक्सप्रेस येईल आणि त्या सौराष्ट्र एक्सप्रेसमधून आमचा प्रवास, गिरनारचा प्रवास सुरू होतोय. आणि बोरिवली स्टेशन ते गिरनार हा प्रवास नेमका कसा असणार आहे, कसं गिरनारचं दर्शन घडणार आहे याची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर तुमची उत्सुकता अशीच कायम ठेवा. जय गिरनारी. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज आपण पोहोचलोय जुनागढ रेल्वे स्टेशनवर आणि जुनागढ येथून आपला खरा प्रवास सुरू होतोय. सुरुवातीला आपण भालका तीर्थ, सोमनाथ दर्शन आणि त्रिवेणी संगम याचं दर्शन घेणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी आपण जाणार आहोत गिरनार पर्वतावर. आपण या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर जाऊया दर्शनाच्या वारीला. स्वामी भक्तो नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपला प्रवास गिरनारपर्यंत झाला आहे. आज आपण गिरनार येथून तब्बल 115 किलोमीटर प्रवास करून ज्या मंदिराचा ऐतिहासिक इतिहास आहे त्या मंदिराचं दर्शन घ्यायला किंवा त्या मंदिराला भेट द्यायला 25 वर्ष गिरनारची वारी करणाऱ्या या समूहासोबत आलो आहोत. आपल्या मागे जे मंदिर दिसतंय ते सोमनाथ गिरी हे मंदिर आहे आणि या मंदिराचं ऐतिहासिक महत्व काय आहे हे आपण या ग्रुपचे सदस्य आहेत सावंत साहेब यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
नमस्कार. जगातलं पहिलं हिंदूंचं जे मंदिर राजा विक्रमादित्याने उभं केलं ते हे सोरटी सोमनाथचं सोमनाथ मंदिर. त्याला गजनी महमूदाने गेली 17 वर्ष त्याच्यावरती हल्ला करून लुटलं 17 वेळा. त्याचा जीर्णोद्धार त्यानंतर सरदार पटेलांनी केला. त्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
बाजूलाच 1786 मध्ये अहिल्याबाई होळकर यांनी हे गजनीच्या महमूदाने लुटल्यानंतर देवाची पूजा करायला हवी म्हणून एक स्वतंत्र मंदिर बांधलं आणि ते अजूनही त्या ठिकाणी त्याची पूजा चालू आहे. आम्ही त्याचंही दर्शन घेऊन आलो.
हे आहे भालका तीर्थ आणि याच भालका तीर्थ क्षेत्री भगवान श्रीकृष्ण हे पायावर पाय ठेवून ध्यानधारणेला बसले होते आणि याच वेळी एक पारधी या ठिकाणी आला होता आणि या पारध्याच्या बाणाने भगवान श्रीकृष्णांच्या पायाचा अंगठा वेधला आणि त्याने सोडलेला बाण हा श्रीकृष्णांच्या पायाला अंगठ्याला लागला आणि त्यातूनच जायबंदी होऊन भगवान श्रीकृष्ण हे निजधामी गेले होते. भगवान श्रीकृष्ण हे निजधामी गेले होते. स्वामी भक्त हो, याबाबतची आख्यायिका कशी आहे याची माहिती मनोहर गुजराती आपल्याला देतील.
भालका हे आम्ही जिथे उभे होते आहे भालका तीर्थ. या इथे श्रीकृष्ण पूर्वी या इथे नदी होती, जंगल होतं फार मोठं आणि त्यावेळेला इथे श्रीकृष्ण पायावर पाय ठेवून असे ध्यानधारणेला बसले होते आणि एक पारधी शिकार करण्यासाठी इथे आला होता. ज्यावेळेला श्रीकृष्णाच्या पायाचा अंगठा हलला त्यावेळेला त्याला पारध्याला वाटलं की हे हरणाचं तोंड आहे म्हणून त्यांनी तो बाण मारला, पण ते हरणाचं तोंड नसून ते श्रीकृष्णाच्या पायाचा अंगठा होता तो आणि त्याला अंगठ्याला बाण लागल्यामुळे श्रीकृष्ण तिथे निजधामास गेले. ते हे ठिकाण आहे.
भारत देश हा ऐतिहासिक गोष्टींचा किंवा ऐतिहासिक वास्तूंचं जतन करणारा देश म्हणून ओळखला जातो. आपल्या भारतामध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आपल्याला पाहायला मिळतात. श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर, भगवान श्रीकृष्ण यांच्या मृत्यूनंतर ते ज्यावेळी निजधामाला गेले त्यांचे अंत्यविधी कुठे केले याबद्दलची माहिती तुम्हाला आज या ठिकाणी मिळणार आहे. ही माहिती देण्यासाठी आपल्या गिरनार ग्रुपचे संस्थापक मनोहर गुजराती हे आपल्याला भगवान श्रीकृष्ण यांचं निजधाम आणि भगवान बलराम श्रीकृष्णांचे थोरले बंधू भगवान बलराम हे गुप्त कसे झाले याची माहिती आपल्याला गुजराती साहेब देणार आहेत.
आता आपण जिथे उभे आहोत ती जागा म्हणजे गोलकधाम, जिथे श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर श्रीकृष्ण निजधामास गेले ते ही जागा आहे. आणि इथून श्रीकृष्णाचे भाऊ बलराम हे शेषनागाच्या रूपामध्ये इकडे गुहा आहे आतमध्ये, त्या गुहेत अदृश्य झाले. ती जागा आता बंद केलेली आहे, पण त्यांचं इथे मंदिर आहे, ते आपल्याला इथे पाहायला मिळते.
इतिहासाची साक्ष देणाऱ्या या वास्तू आजही आपल्या देशात आहेत. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज आपण गिरनारची वारी करतोय आणि जिथून गिरनारच्या वारीला सुरुवात होते त्या पहिल्या पायरीपासून आपण गिरनारच्या 9999 पायऱ्या चढून प्रत्यक्ष गिरनारचं दर्शन घेणार आहोत. चला तर आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया गिरनार पर्वताकडे.
जय गिरनारी.
जय गिरनारी. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण गिरनारचा प्रवास आपला सुरू झाला आहे आणि तब्बल आपण 2,000 ते 2,250 पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहोत. गिरनारपर्यंत पोहोचायचंय अजून 8,000 पायऱ्या, अजून 8,000 पायऱ्यांचा प्रवास बाकी आहे. आपण बघू शकतो माझ्या मागे खाली चित्र आहे, आपण बघू शकतो की आपण किती उंचावर आलोय आणि कसं मनमोहक चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आमची गिरनार दर्शनाची उत्सुकता देखील अधिक वाढलेली आहे. जसजसं आम्ही वर जातोय तसतशी आमची उत्सुकता देखील वाढू लागली आहे. जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी. दत्तचरणाच्या पादुकांचं दर्शन घेण्याची उत्सुकता आमची वाढलेली आहे. तशी धुनी, ज्या दिवशी दत्तगुरूंनी धुनी पेटवलेली त्या धुनीचंही दर्शन घ्यायचं आहे. तिथे अन्नदान असतं, त्याचाही लाभ घ्यायचा आहे. आम्ही जवळजवळ 18 लोक आहोत सगळे वयस्कर आहे, कोणी तरुण आहेत आणि व्यवस्थित आमचा परिक्रमा गिरनार पर्वत ची चालू आहे परिक्रमा. परिक्रमा म्हणता येत नाही, गिरनार दर्शन चालू आहे आमचं. आणि असं सद्गुरूंचं, गुरुदत्तांचं तसंच गुरूंचं सदैव आमच्या पाठीशी उभे राहोत आणि आमची ही गुरु गिरनार पर्वत योग्य रीतीने पार पाडावं हीच गुरुचरणी प्रार्थना.
जय गिरनारी,
जय गिरनारी, श्री स्वामी समर्थ महाराज की
जय गिरनार, जय.
जय. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, गिरनारचा पहिला टप्पा जैन मंदिर, त्या जैन मंदिरापर्यंत आता आपण पोहोचलो आहोत. आपण पहिला पडाव दूर करून गिरनारची वारी करत आहोत. माझ्यासोबत माझे सहकारी मित्र देखील आहेत. पहाटे 3 वाजल्यापासून आम्ही गिरनार चढायला सुरुवात केली आहे. हळूहळू एक एक टप्पा आमचा पूर्ण होतोय. जय गिरनारी.
जय गिरनारी.
त्यांच्या खाली. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, जस जसं आम्ही पायऱ्या चढतोय तस तसा आमचा उत्साह देखील अधिक वाढला आहे. आज तुम्हाला मी ते दुसरा टप्पा आहे गिरनारचा, तो म्हणजे अंबा माता मंदिर, जैन मंदिर हा पहिला टप्पा येतो आणि त्या पाठोपाठ अंबा मंदिर हा दुसरा टप्पा येतो. आणि याच अंबा मंदिर पर्यंत 5000 पायऱ्यांचा दुसरा टप्पा येतो. आणि या अंबा मंदिर पर्यंत येण्यासाठी या ठिकाणी रोपवेची देखील व्यवस्था आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, रोपवेचे कॅप्सूल्स आहेत, ते कॅप्सूल्स जातायत येतायत. आणि जे वयस्कर लोक असतील, जे वृद्ध लोक आहेत, ज्यांना आजारी लोक आहेत किंवा ज्यांना पायाने ते चालू शकत नाहीत व्यवस्थित, तर अशा लोकांसाठी येथे रोपवेची व्यवस्था आहे. परंतु फक्त 5000 पायऱ्यांपर्यंतच हा रोपवे आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या 5000 पायऱ्या आहेत त्या पायी चालत जावे लागणार आहेत. परंतु या पायऱ्या जरी कठीण चढायला आपल्याला कठीण वाटत असलं तरी हा प्रवास फार रोमहर्षक आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी आपल्याला रोपवेचे कॅप्सूल्स आहेत, ते जात आहेत येत आहेत आणि त्या पाठोपाठ आपल्याला या परिसराचा नजारा आपण पाहू शकतो. या ठिकाणी हे जैन मंदिर आहे. हा जैन मंदिर पहिला टप्पा आहे गिरनारचा. त्या पाठोपाठ अंबा माता मंदिर येतं आणि हा संपूर्ण नयनरम्य परिसर किंवा हे नयनरम्य दृश्य हे गिरनार पर्वतावरून आपण घेत आहोत किंवा आपण पाहताय कसं हे गिरनारचं निसर्ग सौंदर्य आहे. आणि साक्षात दत्तप्रभूंनी या ठिकाणी तपश्चर्या केली. आजही दत्तप्रभू त्या ठिकाणी तपश्चर्येला बसलेले आहेत असं सतत भासत असतं. असं हे नयनरम्य दृश्य गिरनार पर्वतावरून आपण आपल्यापर्यंत घेऊन आलो आहोत आणि रोपवेची कॅप्सूल्स देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आमचे काही भाविक देखील या रोपवेमधून अंबामाता मंदिरपर्यंत आलेले आहेत. त्यांना आपण अंबामाता मंदिर या ठिकाणी भेटणार आहोत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण अखेरीस गिरनारची वारी आपली पूर्ण होते आणि आपण या ठिकाणी गिरनारपर्यंत पोहोचलेलो आहोत. हा शेवटचा टप्पा होता गोरक्षनाथ टुंगी आणि तो पार करून आपण आपल्याला त्या जिथे दत्तगुरु ज्या ठिकाणी तपश्चर्याला बसायचे त्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचंय आणि थोड्याच वेळात आपण तिथपर्यंत देखील जाऊन पोहोचणार आहोत आणि साक्षात दत्तगुरूंचा आपल्याला दर्शन त्या ठिकाणी होणार आहे.
तिकडे फिरव कॅमेरा, तो बघ.
ज्या ठिकाणी दत्तगुरूंनी शेकडो हजारो वर्ष तपश्चर्या केली त्या ठिकाणी, त्या पवित्र ठिकाणी आपल्याला दत्तगुरूंचं दर्शन हे घेता येणार आहे. जवळजवळ 7-8 हजार पायऱ्या पार करून आम्ही या ठिकाणी पोहोचलोय. माझ्यासोबत या यात्रेचे मुख्य ओनर गुजराती आहेत, ते आता थोडी माहिती आपल्याला सांगतील.
ते आता जिथे आम्ही उभे आहोत तिथे गोरक्षनाथ महाराज बसायचे आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं दत्तगुरूंना की तुम्ही अशा जागी बसा की तुमच्या मला पाय दिसले पाहिजेत. तर ते गोरक्षनाथ इथे बसायचे आणि दत्तगुरू त्या गुरु शिखरावर बसायचे समोरच्या. आणि ते आता जे काय बांधलेलं आहे ते देऊळ पूर्ण ओपन होतं सगळं, ओपन होतं सगळं. आणि आता ते बांधलेलं आहे, नाही तर पूर्ण पूर्ण दिसायचे. आणि तिथे जास्तीत जास्त दोन माणसं बसू शकतात एवढी जागा आहे. आणि तिथून दत्तगुरूंच्या त्या पादुकांच्या खालून असं पाणी निघायचं, ज्याला आपण तीर्थ म्हणतो. ते पाणी एक गोकर्ण पाणी आपल्याला सगळ्यांना ते द्यायचे पूर्वी, पण आता ते बंद केलेलं आहे. आणि तसंच तिथे दत्तगुरूंनी पाणी नव्हतं म्हणून जिथे कमंडलू आपटला आणि त्याला कमंडलू कुंड म्हणतात. ते कमंडलू कुंड या इथे दत्तगुरूंच्या ते खांद्यावर चौकोनी दिसते, तिथे ते त्याच्यातून जे पाणी निघते ते पाणी कमंडलू ते पाणी सगळ्या डोंगरावर, त्यामुळे त्या पाण्याचा अपव्यय करायला देत नाहीत, म्हणून हे पाणी वगैरे तीर्थ म्हणून घेतात आणि ते सांभाळून वापरायचं असते.
तर अशा तऱ्हेने आपण गिरनारपर्यंत पोहोचलो आहोत. आता उत्सुकता आहे त्या गुरु शिखराची, त्या गुरु शिखरावर जाण्याची आणि साक्षात भगवंताचं दर्शन घेण्याची, साक्षात भगवंताचं दर्शन घेण्याची.
गुरु शिखरावरची.
वेळ समीप आली आहे, वेळ जवळ आली आहे. थोड्याच वेळात आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. स्वामी भक्त हो, ही गिरनारची वारी खूप काही शिकवणारी आहे, खूप काही अनुभव देणारी आहे. आणि प्रत्येकाला विनंती आहे, एकदा तरी आपण गिरनारची वारी करावी. आपलं जे काही पाप पुण्य असेल जे किंवा आपला अहंकार असेल तो दूर करायचा असेल तर नक्कीच आणि नक्कीच तुम्ही गिरनारची वारी करा, गिरनारची वारी करा.
किंवा आपलं काय अहंकार असेल
जय गिरनारी,
जय गिरनारी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जय गिरनारी,
जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी,
जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी,
जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी.
दिगंबरा
पुढे पुढे आवाज येणार.
हा बरोबर.
वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मी आधी बोलतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण ज्या ठिकाणी गुरु माऊली तपश्चर्याला बसत होती त्या गुरु शिखरावर आता आपण प्रवेश करतोय. तत्पूर्वी आपल्यासोबत या माता भगिनी आहेत, गुरु माऊली आहेत आपल्यासोबत आणि त्यांचा उत्साह इतका इतका उत्साह आहे त्यांच्यामध्ये. अहमदनगरवरून या महिला आलेल्या आहेत आणि त्याही पहिल्यांदाच या ठिकाणी गुरु शिखरावर गुरुमाऊलींचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत. प्रचंड उत्साह आहे. कसं वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर?
खूप आनंद वाटते. दत्तात्रयची कृपा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ.
सावकाश बापू, हलू नकोस कॅमेरा. समर्थ स्वामी भक्त हो, अखेर आपली गिरनारची वारी, अखेर आपली गिरनारची वारी पूर्ण झाली आहे. या ठिकाणी आपण गिरनारला पोहोचलोय. परंतु इथे जे काही नियम आहेत, नियमावली आहे त्या गुरु शिखरावरती, की जिथे गुरु मंदिर आहे त्या ठिकाणी मोबाईल शूटिंग करण्यावर मनाई आहे. त्यामुळे आपण पायऱ्या खाली उभं राहून तुम्हाला ते गुरु शिखर आम्ही दाखवतोय आणि त्या ठिकाणी बसून साक्षात दत्तगुरूंनी तपश्चर्या केली असं हे ठिकाण म्हणजे गुरु शिखर म्हणून ते ओळखलं जातं. हे गुरु शिखर या ठिकाणी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण अखेरीस गिरनारची वारी आपली पूर्ण होते. आता तरी आपण गिरनारची वारी करावी.